Ninety nine point nine percent शरीराचे सगळे आजार हे it is because of the behavioural change. म्हणजे काय? मी चुकीचं खातोय, चुकीचं पितोय, चुकीच्या वेळी झोपतोय, हवं तेव्हा झोपत नाहीये, चुकीच्या स्पर्धेमध्ये अडकलोय, चुकीचे स्ट्रेस कॅरी करतोय, हे चुकीची व्यसनं करतोय, चुकीचे विचार करतोय. ह्याच्यामुळे माझ्या न्यूरॉन्सनी फायर केलेले सिग्नल्स आहे तसे सेल रिसीव्हच करत नाहीयेत. आणि म्हणून माझ्या सेल सेल हे निर्व्याज बाळ आहे, त्याला जो डेटा द्याल ते बिचारं ते ऍक्सेप्ट करतं. त्यामुळे मेंदूनी शुद्ध सिग्नल जरी पाठवला तरी माझ्या त्या पेशीपर्यंत जाईपर्यंत ह्या बिहेवियरल चेंजमुळे एवढी ऑब्स्टॅकल आलेली आहेत की तो अल्टर होऊन वेडावाकडा डिस्टॉर्ट होऊन माझ्या सेलपर्यंत पोहोचला तर बिचारी सेल जो डेटा जो काय मिळेल त्याच्यावरती ती काम करते आणि म्हणून आपल्याला आजार होत आहेत. सो बिहेवियरल चेंज जर हा आपण टाळू शकलो की जे बिहेवियर हे आपल्या माइंड ह्या प्रोव्हिन्समध्ये येतं. So if you are able to think in a right manner, you are able to control the whole domain of your own mind and so your behavior and so the body metabolism, your cell metabolism, isn't it? आणि मग आता राहिला फक्त एक टक्का जो तुम्ही म्हणता की अनुवंशिक रोग आहे वगैरे, तो जो एक टक्का आहे तो सुद्धा मॅनिप्युलेट करता येतो. आज डीएनए मॅनिप्युलेशन लॅबोरेटरीमध्ये चाललंय, त्याच्या पलीकडचं मॅनिप्युलेशन करायची कपॅसिटी तुमच्या मानवी मनात आहे. आणि ती कशी घडते? तर ती नामाने घडते. कारण तुमचं नाम म्हणजेच वेगळा इलेक्ट्रोमॅग्नेटिक शेप जो गोल्डन रेशो फॉलो करतो, तो शेप प्रत्येक पेशीच्या आतमध्ये जर त्याचा ब्लू प्रिंट क्रिएट झाला तर मला सांगा कुठला आला अनुवंशिक रोग? अनुवंशिक रोग आहे म्हणजे काय? डीएनए चा ब्लू प्रिंट बिघडलेला आहे. पण डीएनएचं खाद्य काय आहे? तुम्ही जे अन्न खाता त्या अन्नाबरोबरच येणारी ऊर्जा, ती ऊर्जा म्हणजे काय आहे? A perfect distribution from infrared to ultraviolet. That is a perfect distribution of energy. The long wave, then the shorter wave, then the shorter, then the shorter, then the shorter, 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 and there is a vortex, boom.
Energy is created. तर ह्या पद्धतीने जेव्हा तुम्ही अखंड नाम घेता तेव्हा योग्य पद्धतीचं नॅनो इलेक्ट्रोमॅग्नेटिक फील्ड की जे गोल्डन रेशो कॅरी करतं, की जो गोल्डन रेशो म्हणजे म्हटलं तर अमरपट्टा आहे, इमॉर्टॅलिटी आहे, that's the signature of God. तर तो शेप तुमच्या सेलमधल्या डीएनए मध्ये क्रिएट होतो. आणि जर प्रत्येक पेशीच्या आतमध्ये जर परमेश्वराची सही जर ठोकली गेली तर मला सांगा ती पेशी इमॉर्टल झाली का नाही? पर्यंत तुमचा कॉन्शियसनेस न्यायला समर्थ आहे तुमचं नाम.